ज्यूस आवडला असेल तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पण अशा पद्धतीमध्ये ज्यूस करून प्या, नक्कीच तुम्हाला आवडेल. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत करीत आहे. आता उन्हाळा चालू झाला आहे बघा, जिथे तिथे ना कलिंगडाच्या गाड्या लागलेल्या आहेत. बैलगाडीवर पण कलिंगड येतात, हातगाडीवर पण येतात. आणि जिथे मी ठाणे महानगरपालिका आहे ना, तिथे समोरच कचराळी तलाव आहे, तिथे तर रोज सकाळी आहे ना अशा कलिंगडाच्या गाड्या लागतात, फळांच्या गाड्या लागतात. तर मी आज एक ना कलिंगड घेऊन आलेले. ह्या आधी पण मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे यूट्यूबवरती. ते कलिंगड मी त्या भैयाजीकडनं कापून आणलेलं. हे काही मी कापून आणलेलं नाही आहे. तो भैयाजी मला बोलत होता, म्हणजे कापून दाखवू का, तर मी बोलली नको, मला अख्खंच द्या. तर आता हे कलिंगड आतमध्ये लाल आहे का सफेद आहे कसं आहे माहिती नाही. आता आपण हे कट करून बघूया आणि बघूया लाल असलं तर मग आपण ज्यूस करूया. तर त्याआधी बघा इथे ना ज्यूस करण्यासाठी मी इथे ही पुदिन्याची पानं घेतलेली आहेत. ही पानं आहेत ना स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि पुदिना थंड असतो शरीरासाठी नाही का. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ज्यूसमध्ये पुदिन्याची पानं घालू शकता. त्याचबरोबर इथे हे गुलाबी मीठ घेतलेलं आहे आणि इथे चवीपुरती साखर, म्हणजे तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही साखर घालू शकता, नसेल आवडत तर तुम्ही नाही घातली तरी चालेल. तर आता आपण पहिले काय करूया, इथे मी कलिंगड पहिले कापून बघते. आता बघूया, आपलं नशीब चांगलं असेल तर लाल निघेल, नाहीतर मग सफेदही निघू शकतं, काही सांगता येत नाही, नाही का. सुरुवात करूया. वाव, जरासं लाल तर दिसतंय. पांढरं निघालं. ठीक आहे, तरी पण आपण आता आणलंच आहे तर आपण ह्याच ज्यूस करूया. आता हे बघा, अशा पद्धतीमध्ये ना आपण आता ह्या जो लाल लाल भाग आहे ना तोच आपण काढून घेऊया. हे बघा, असं वाटतं कापून घेतलं असतं ना त्याच्याकडे तर बरं झालं असतं, म्हणजे निदान कसं दुसरं त्याने कापून तरी दिलं असतं ना नवीन, नाही का. जाऊ दे आता याच्या पुढे ना कलिंगड कधी पण त्या कलिंगडवाल्याकडनं ना कापून घ्यायचं. आता हे बघा, असे काप आपण असे काढून घ्यायचे आणि ह्या बिया आहेत ना, बिया पण काढून घेऊया, नाहीतर मग कसं तसं नाही घेतलं तरी चालतं, आपण गाळून घ्यायचं ज्यूस. पण ना मी अशा बिया आहे ना असं काढून घेणार आहे. हे बघा अशा, आणि हे बघा तुम्हाला दाखवते असं. आता या भांड्यामध्ये मी सर्व हे काप काढून घेणार आहे. हे बघा, हे असे सर्व काप काढून घेणार. हे बघा, इथे एवढं असं कलिंगड निघालेलं आहे. मी काही सगळ्याच बिया काढत बसलेली नाही आहे. आपण गाळून घेऊया. हे बघा, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये, माझ्याकडे ज्युसर नाही आहे, मी मिक्सरच्या भांड्यामध्येच आता हे सर्व वाटून घेते. आणि हे बघा, थोडीशी पुदिन्याची पानं घालते, छान चव येते. तुम्ही पण पुदिन्याची पानं घाला. आणि कसं उष्णता आहे ना, तर पुदिना कसं थंड असतो. आणि मीठसुद्धा तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. इथे मी थोडंसं पाव चमचा मीठ घेते आणि साखर पण इथे मी थोडीशीच घेते, अर्धा चमचा. हे बघा, थोडीच घालते, जास्त नाही. हे बघा, इथे बर्फाचे ना 4-5 मी इथे क्यूब्स टाकलेले आहेत. आता आपल्याला हे सर्व मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. हे बघा, इथे अशा प्रकारे आपलं ज्यूस तयार आहे. आता आपण ते गाळून घेऊया. आता आपण ना ते ज्यूस कलिंगडचं गाळून घेऊया, कारण त्याच्यामध्ये कसं बिया आपण जास्त काढलेल्या नाही आहेत ना. हे बघा, आता आपण हे गाळून घेऊया. हे बघा, इथे 2 ग्लास घेतलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये ओतून घेऊया. आता बाहेर आपण ज्या वेळेला घेतो एक ग्लास तर किती 60 रुपये घेतात. कलिंगडचं ज्यूस जेव्हा आपण घेतो हॉटेलमध्ये किंवा ते ज्यूस सेंटर असतं तिथे, त्यावेळेला मोठा ग्लास असतो त्यांचा जम्बो, पण 60 रुपये घेतात. आपण 60 रुपयामध्ये घरातली सर्व माणसं आरामशीर आपण कलिंगड ज्यूस पिऊ शकतो. आता कसं झालंय ते मी तुम्हाला पिऊन सांगते. कलिंगड आपलं दिसायला लाल नव्हतं, पण तरी पण ना ते ना गोड आहे आणि थोडीशी साखर पण टाकले ना त्यामध्ये, तर एकदम मस्त त्याची चव पण छान आहे. एकदम भारी टेस्ट आहे. आणि कसं आहे माहिती आहे का, त्यामध्ये आपण पुदिना घातलाय ना, तर त्यामुळे त्या कलिंगडाच्या ज्यूसची चव ना एकदम भन्नाट झाली. तुम्ही नक्की असं ना ज्यूस करून प्या. मी बनवलेलं कलिंगडाचं ज्यूस तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करायला विसरू नका. माझ्या चॅनलवर नवीन कोण असेल त्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. हे बघा, अशा पद्धतीमध्ये ना मी ज्यूस तयार झालेला आहे. तुम्ही पण माझ्या पद्धतीमध्ये करून बघा, छान लागतं. आणि पुदिना नक्की टाका, पुदिन्याची चव ना एकदम भन्नाट लागते. आणि नवीन कोण असतील ना माझ्या चॅनलवरती त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. तिथे एक बेल येते, त्या बेलवर ना प्रेस करा, म्हणजे कसं मी जे व्हिडिओ बनवेल ना ते तुमच्यापर्यंत पोचतील. आणि रेसिपी आवडली तर शेअर करा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणी यांना आणि लाईक करायला विसरू नका, कमेंट करा. धन्यवाद.